नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक. मित्रांनो, आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांची दोनशे बत्तीसावी जयंती आत्ता नुकतीच पार पडली आणि तुम्ही बघू शकता मी आलो आहे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक, मामलेदार कचेरी, पुणे या ठिकाणी. ठिकाणी बघू शकता, हे जे समोर दिसते ते आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं फाशी देऊन ज्या ठिकाणी राजांना फाशी दिली आणि त्यांचा देह या पिंपळा झाडा अडकवण्यात आला, ते हे झाड बघू शकता. हा संपूर्ण परिसर. या ठिकाणी थोडीशी राजांच्या विषयी माहिती करण्यात आली आहे. समाधी व म्हणजे आपल्याला इथं ठिकाणी काय बे पाहायला भेटेल तर बघू शकता. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस साली फंद फितुरीने पकडून भोर तालुक्यातील उतरल्या गावातून पकडून ज्या जेलमध्ये ठेवण्यात आलं तेच हे जेल बघू शकता. म्हणजे ज्या ठिकाणी पुण्यात येरवडा जेल व्हायच्या आधी जे पहिलं जेल होतं ब्रिटिशांचं ते हे जेल, आणि त्याच ठिकाणी राजे उमाजी नाईक यांचं स्मारक आहे, बघू शकता. आणि ज्या न्यायालयात राजांवर खटला चालला ते हेच न्यायालय बघू शकता तुम्ही. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्यावर खटला चालवण्यात आलेलं ब्रिटिश न्यायालय पुणे. या ठिकाणी आत गेल्यानंतर तुम्ही हे बघू शकता की आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे भव्य असं स्मारक आहे. तर मित्रांनो, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना ज्या ठिकाणी फाशी देण्यात आली ही त्या ठिकाणचा आड किंवा विहीर म्हणता येईल. या ठिकाणी राजांना फाशी देण्यात आली आणि याच ठिकाणी याच ठिकाणी आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची प्रतिमा देखील आहे. तरी प्रत्येकाने हा इतिहास पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी मामलेदार कचेरी पुणे या ठिकाणी यावं आणि राजांच्या चरणी नतमस्तक व्हावं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या ठिकाणी आग फलक लावलेला आहे, त्याच्यावर राजांचा बऱ्यापैकी इतिहास हा हे करण्यात आलेला आहे.
उमाजी राजांनंतर ज्या क्रांतिकारकांनी सर्वात प्रदीर्घ आणि जे स्वातंत्र्यासाठी फासावरती चढले ते हरी मकाजी नाईक यांचासुद्धा या ठिकाणी इतिहास आहे. तर बघू शकता तुम्ही, इथून पुढं आल्यानंतर म्हणजे हा ज्या ठिकाणी स्मारक आहे, ज्या ठिकाणी आड आहे, ज्या ठिकाणी त्यांचा देह लटकवण्या फाशी दिली तो हा आड. आणि इथूनच जर आपण ह्या ठिकाणी आलो तर बघा, हे नीट वाचा तुम्ही, अंधार कोठडी. आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांना पकडणारा इंग्रज अधिकारी कॅप्टन मॅकिंटॉश यांनी लिहून ठेवलेली डायरी सर्व याच ठिकाणी. म्हणजे राजे उमाजी नाईक यांना याच अंधार कोठडीत ठेवण्यात आलेलं होतं व राजांचा जो आपण म्हणतो इतिहास इतिहास कॅप्टन मॅकिंटॉश यांनी लिहिला तोच इतिहास या ठिकाणी याच ठिकाणी. तर चला तुम्हाला मी दाखवतो राजे उमाजी नाईक यांना ठेवण्यात आलेली अंधार कोठडी. ठिकाणी कधी सूर्यही येऊ शकत नाही अशा अंधार कोठडीत राजांना ठेवण्यात आलेलं होतं. बघू शकता, हा अंधार कोठडीचा परिसर आहे. आता कुलूप असल्या कारणानं आपण आत जाऊ शकत नाही, पण तुम्ही बघू शकता बाहेर आता लाईटची वगैरे इतकी सोय असताना देखील आत इतका अंधार आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की ब्रिटिश काळात किती राजांचे हाल केले असतील किंवा झाले असतील या अंधार कोठडीत. हा संपूर्ण परिसर तुम्ही बघू शकता. आणि जे मगाशी मी तुम्हाला न्यायालय दाखवलं, ज्या ठिकाणी राजांवर न्यायाधीश जेम्स टेलर यांनी खटला चालवला, त्या न्यायालयावर जाण्यासाठी याच अंधार कोठडीच्या हा बाजूचा दरवाजा तुम्ही बघू शकता. जो हा तुम्हाला मागचा दरवाजा दावला तो हा दरवाजा. या दरवाजातून या पायऱ्या बघा, ब्रिटिश काळातील न्यायालयाकडे जाणाऱ्या ह्या पायऱ्या तुम्ही बघू शकता. बघू शकता ह्या पायऱ्या. ह्या पायऱ्यांवरूनच राजांना खटला चालवण्याला <clears throat> चालवा चालायचा तेच याच पायऱ्यांवरून राजांना नेत असत. आणि न्यायाधीश जेम्स टेलर यांनी याच न्यायालयात राजांना शिक्षा सुनावली. जोपर्यंत शिक्षाचा काळ होता तोपर्यंत राजांचं जीवन ह्या अंधार कोठडीतच होतं.
आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक स्मारक पुणे. पुण्यात ज्या वेळेस जे आपण आत्ता बघू शकता की जे येरवडा कारागृह आहे सगळ्यात मोठं, त्या कारागृहाच्या पण कितीतरी वर्ष आधी जे पुण्यातलं पहिलं कारागृह होतं, ज्या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये क्रांतिकारकांनी बंदिवास भोगलेलं जे कारागृह होतं तेच हे मध्यवर्ती कारागृह, मामलेदार कचेरी, पुणे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण या परिसरामध्ये आलेलो आहे. तर बघू शकता की आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या सैनिकांनी किंवा ज्या ज्या स्वातंत्र्य संग्रामात योगदान देणाऱ्या क्रांतिकारकांनी शिक्षा भोगलेलं भारतातील हे पहिलेचे. तर या जेलची तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. तुम्ही हे पहिले ठिकाण बघू शकता की या ठिकाणी जे पण कोण क्रांतिकारक होते किंवा त्यांचे लिखाणाचं जे काही काम चालायचं, ज्यांच्यावर खटला चालायचा, त्यांच्या फाईल्स का दप्तरी, ते दप्तरी ठिकाण होते, या ठिकाणी सर्व चालायचं. हे हे ठिकाण बघू शकता. या ठिकाणी सर्व म्हणजे जे जेवण करायचं असेल, बटरखाना यांना म्हणलं, ह्याला म्हणलं जायचं त्या काळात. हा बटरखाना त्या ठिकाणी ब्रिटिश काळात या ठिकाणी जेवण वगैरे केलं जायचं. त्यावेळेस अंडाशय म्हटलं जात होतं. आणि एक मिनिट या तुम्हाला मी दाखवतो आतून कसं आहे. म्हणजे ह्या जेलची की या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक आणि असे बरेचसे क्रांतिकारक यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. तेच हे अंडाशय म्हणजे हे असं जेल आहे की या ठिकाणी जेवण पण ह्याच ठिकाणी किंवा अजून काही अन्य ऍक्टिव्हिटी असतील त्या स स म्हणजे ह्या ठिकाणी आंघोळ वगैरे काय म्हणजे जे काही आपलं रोजनिशी जे असते अन्न खाण्यापासून ते बाकीचे ते सगळं याच ठिकाणी होत जायचं. आणि अशी भयंकर शिक्षा ही राजे उमाजी नाईक आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये योगदान दिलेल्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी भोगली आहे. तर एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकता की किती मरण यातना स्वातंत्र्य काही असंच मिळालेलं नाही. ही राजे उमाजी नाईक यांनी त्यांच्या पाठीमागं जेवढे जेवढे शूर क्रांतिकारक झाले त्या सर्वांनी या ठिकाणी त्रास भोगलेला आहे. म्हणजे अन्न खाण्यापासून ते माणसाच्या दररोजच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी याच ठिकाणी केल्या जात असत.
मित्रांनो, तुम्ही हे जेल बघू शकता, त्या कड्या बघू शकता. अतिशय कमान कमान एक एक कडी ही एक एक किलोची तरी असेल, इतक्या भारी आणि इतकं जाड दरवाजे की एका माणसाला तरी तुटणं अशक्य आहे. म्हणजे अशा इतक्या मोठ्या खोलीतनी जवळजवळ इथं पाच ते सहा एकसारख्या रूम आहेत. म्हणजे विचार करू शकता की किती त्यांना त्रास तर आहेच, पण जेल वगैरे म्हणजे कितीतरी मोठा लढा ह्या राजे उमाजी नाईक आणि त्यांच्या पाठीमागे जेवढे क्रांतिकारक झाले त्यांनी भोगलेला. आता ह्या जेलमध्ये जर राजांना जर ठेवलं, जेलमध्ये ठेवल्यानंतर जर आंघोळ वगैरे ज्या काही बाकीच्या गोष्टी असतील तर इथं बघा एक बाथरूम आहे. बाथरूम म्हणजे आंघोळीसाठी बघू शकता. ह्या बाथरूम मध्ये आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक हे आंघोळ करत असत. आंघोळीसाठी स्नानगृह देखील कार्य जेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो बघू शकता की मी तुम्हाला दाखवलं की आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या जेलमध्ये शिक्षा भोगली ते जेल मगाशी मी तुम्हाला अंधार कोठडी दावली. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांना फाशी दिल्यानंतर ज्यांचं प्रेत इंग येथील जनसामान्यांच्या मनात दहशत बसावी म्हणून इंग्रजांनी लटकून ठेवण्यात आलेलं ते पिंपळाचं झाड हे आता तुम्हाला दाखवत आहे. आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांना फाशी दिल्यानंतर राजांचा देह ज्या पिंपळाच्या झाडाला लटकवण्यात आला तीन दिवस येथील जनसामान्यांच्या मनात दहशत बसावी व राजा राजे उमाजी नाईक यांच्यासारखा लढा येथील परत कुणीच करू नये व राजांचा बंड मोडून काढण्यात ब्रिटिश कसे यशस्वी झाले हे दाखवण्यासाठी राजे उमाजी नाईक यांचं देह येथील लोकांना दहशत बसावी म्हणून तीन दिवस याच पिंपळाच्या झाडावर झाडाला लटकवण्यात आलेलं. तेच हे पिंपळाचं झाड आजही जवळजवळ एकशे नव्वद वर्षानंतर आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या कार्यकर्तृत्वाचा साक्षीदार आहे. पाहू शकता तुम्ही पिंपळाचं झाड.
मित्रांनो, मी तुम्हाला आता मामलेदार कचेरी पुणे या ठिकाणी आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांचं जे हुतात्मा स्मारक आहे या ठिकाणची जे जेल असतील, अंधार कोठडी, परत राजांना फाशी दिलेलं आड किंवा राजांना ज्या झाडाला तीन दिवस लटकवण्यात आलं ते संपूर्ण परिसर, पिंपळाचे झाड असेल, हे सर्व मी आत्ता तुम्हाला दाखवून झालं. तुम्ही हे बघू शकता की आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांना याच ठिकाणी आत्ता मी जे उभा आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी पहिला आड होता, याच ठिकाणी राजांना फाशी देण्यात आली होती.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक हुतात्मा स्मारक, मामलेदार कचेरी, पुणे या ठिकाणी या आणि राजांच्या संदर्भात येथील आड विहीर किंवा अंधार कोठडी असेल, जेल असेल, ज्या ठिकाणी राजांना फाशी देऊन लटकवण्यात आलेलं पिंपळाचं झाड असेल, हे सर्व ठिकाण पहा आणि त्यांचा राजांचा इतिहास जाणून घ्या. जय मल्हार, जय राजे उमाजी.
तुम्हाला या परिसरातील मी दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंटच्या द्वारे कळवा. आणि तुम्ही अजून जरी या ठिकाणाला भेट दिली नसेल तर प्रत्येकाने या ठिकाणाला भेट द्या, तेथील माहिती जाणून घ्या आणि आपल्या CHANNELवर कायम राहा. जय मल्हार, जय राजे उमाजी.